क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती सप्ताहानिमित्त शांती फाउंडेशन, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर आयोजित संगमनेरमधील नाट्य चळवळीत आपले परिवर्तनवादी लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय या माध्यमातून महत्त्वपूर्ण योगदान दिलेले माननीय डॉक्टर सोमनाथ काशीनाथ मुटकुळे यांच्या राज्य पातळीवरील पारितोषिक विजेत्या 10 नाटकांचे चपराक प्रकाशन पुणे द्वारा लोकार्पण सोहळा आणि शांती फाउंडेशन द्वारा दरवर्षी सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक गुणवंतास दिले जाणारे पुरस्कार, पुरस्कार वितरण आणि 10 नाटकांचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता. शुभहस्ते माननीय श्री संजय सोनवणी साहेब, पुरोगामी विचारवंत. प्रमुख पाहुणे माननीय श्री घनश्याम पाटील साहेब, चपराक प्रकाशन. माननीय श्री मेघराज राजे भोसले साहेब, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. प्रमुख उपस्थिती माननीय सौ दुर्गाताई तांबे, नगराध्यक्षा, संगमनेर नगरपालिका. अध्यक्ष माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य. पुरस्कारार्थी शिक्षण अभ्यासक आणि लेखक माननीय श्री संदीपजी वाकचौरे, अध्यक्ष, मराठी राज्य लोकनाट्य मंडळ माननीय श्री रघुवीर खेडकर, तसंच सिरियल, नाट्य, सिने कलावंत माननीय डॉक्टर राजेश आहेर. इयत्ता 10वी प्रथम भारती बाबा विद्या चिकणी येथील कुमारी संस्कृती कोकणे. आपले नम्र सर्व सदस्य रंगकर्मी, शांती फाउंडेशन. ठिकाण मालपाणी हेल्थ क्लब, कासारवाडी रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. या आनंदमय सोहळ्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.